जोपर्यंत घरातली आई घरातल्या ताईला धर्माचं श्रेष्ठत्व सांगणार नाही तोपर्यंत पुढच्या पिढ्या घडणार नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. तुम्ही कोणतीही खऱ्या अर्थाने इतर धर्मातली मुलगी पहा, आज आपल्याकडे म्हटलं जातं की आता जर आपण छोट्या कपड्यांवरती बोललो तर आताच्या मॉडर्न मुली सांगतात की तुम्ही नजर बदलणं गरजेचं आहे. हिंदू धर्म संस्कृती डोक्यावर पदर होता, काळ परत्वे बदलला. हिच्यावर कोणी कधी काही बोललो का? हिच्यावर टीका करण्याचं काही कारण आहे का? कारण काळानुसार ती गोष्ट बदलली. पण ही गोष्ट जरी काळानुसार बदलली, पण आज जे पाश्चात्य पोशाख आमच्यापर्यंत येऊन पोहोचले, ह्या पोशाखांचं काय? घरातली आई जर मुलीला या दृष्टिकोनातून पुढे नेणार असेल तर आम्ही कोणत्या मार्गाने चाललोय आणि काही धोके पुढे येऊन काय आम्हाला काय देणार आहेत याचा विचार करणं गरजेचं आहे. विवाह हा सोहळा नाही, संस्कार आहे. आता हे जोडवं लग्नाच्या 2 दिवस आधी घातलं चालतं का? लग्नाच्या 2 दिवसानंतर घातलं चालतं का? लग्नाच्या 2 तास आधी घातलं चालतं का? लग्न झाल्यानंतर 4 तासांनी घातलं चालतं का? हे लग्नाच्या दिवशी सप्तपदी होतानाच घातलं जातं. याचं कारण काय आहे? पुन्हा माझ्या सगळ्या आजींना एक प्रश्न आहे, तुम्हाला सासरवास जास्त का तुमच्या सुनेला जास्त? तुम्हाला. पण तरीही तुम्ही कितीही सासरवास झाला कधी उलट फिरून बोलला नाही, बरोबर? पण आताच्या सुनेला जर काही बोललं गेलं तर ती लगेच रिॲक्ट झाल्याशिवाय राहत नाही किंवा ती उलट फिरून बोलल्याशिवाय राहत नाही. आता यामध्ये दोष त्या मुलीचा आहे का? जर बारकाईने विचार केला, जर एक खऱ्या अर्थानं सायकोलॉजिकल विचार केला, त्या मुलीची याच्यात 1% चूक नाही. याचं कारण असं आहे, त्यावेळेस तिची हायपेरिटी एवढी प्रचंड वाढते की त्यावेळेस ती काय बोलते याचं भान तिला राहत नाही. पण 10 मिनिटानंतर जेव्हा ती एकटं बसते तेव्हा तिला मनात कळून चुकलं असतं की असं आपण बोलायला नको होतं, पण त्यावेळेस तिचा संयम राहत नाही. याचं कारणही खऱ्या अर्थानं हिंदू धर्मात आहे. जोपर्यंत घरातली आई, मी पुन्हा वारंवार हेच वाक्य बोलतोय, जोपर्यंत घरातली आई घरातल्या ताईला धर्माचं श्रेष्ठत्व सांगणार नाही तोपर्यंत पुढच्या पिढ्या घडणार नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे, सगळ्यात मोठं. आणि जर आम्ही आमचा धर्म विसरलो, कारण ज्या विषयांवर बोलावं की बोलू नये हा प्रश्न जर कोणाला पडत असेल ना, एखाद्या घरातली मुलगी जेव्हा आई वडिलांना न सांगता निघून जाते ना, त्या घरात एकदा जाऊन पहा, त्या घरातल्या तिच्या भावाला, तिच्या आईला आणि तिच्या वडिलांना विचारा की हे दुःख काय असतं, तेव्हा ह्या विषयांचं महत्व आम्हाला कळेल. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. आज खऱ्या अर्थानं अनेक टोळ्या उभ्या ठाकल्यात, ज्या टोळ्या तुमच्या घरापर्यंत येतात. खऱ्या अर्थानं पाहिला गेलं तुमच्याबरोबर संवाद साधण्याचा प्रयत्न करतात आणि अलगद आमच्या मुलींच्या आयुष्यामध्ये घुसून आमच्या मुलींचं मातेर करून टाकतात. शोकांतिका आहे. पण आज अंध झाल्यासारखं, कारण तुम्ही कोणतीही खऱ्या अर्थाने इतर धर्मातली मुलगी पहा, आज आपल्याकडे म्हटलं जातं की आता जर आपण छोट्या कपड्यांवरती बोललो तर आत्ताच्या मॉडर्न मुली सांगतात की तुम्ही नजर बदलणं गरजेचं आहे. ते बसलेल्या खऱ्या अर्थानं माझ्या सगळ्या ताईंना प्रश्न आहे, असं किती घराण्यामध्ये खऱ्या अर्थानं तुम्हाला मापदंड आहे की डोक्यावर पदर घेतलाच पाहिजे? हिंदू धर्म संस्कृती डोक्यावर पदर होता, काळ परत्वे बदलला. हिच्यावर कोणी कधी काही बोललो का? हिच्यावर टीका करण्याचं काही कारण आहे का? कारण काळानुसार ती गोष्ट बदलली. पण ही गोष्ट जरी काळानुसार बदलली, पण आज जे पाश्चात्य पोशाख आमच्यापर्यंत येऊन पोहोचलेत, ह्या पोशाखांचं काय? घरातली आई जर मुलीला या दृष्टिकोनातून पुढे नेणार असेल तर आम्ही कोणत्या मार्गाने चाललोय आणि काही धोके पुढे येऊन काय आम्हाला काय देणार आहेत याचा विचार करणं गरजेचं आहे. आज खऱ्या अर्थानं जर पाहिला गेलं, छोटंसं उदाहरण देतो, धर्म का महत्वाचा आहे आणि धर्मसंस्कार का गरजेचे आहेत. आता मी अकोल्यापासून अकोटपर्यंत येताना जवळजवळ 6 बॅनर पाहिले. मूल होत नसेल तर खऱ्या अर्थानं आमच्या हॉस्पिटलला भेट द्या. इथं बसलेल्या सगळ्या ज्येष्ठ आमच्या आजींना एक प्रश्न आहे, जर आपण 40 वर्ष मागे गेलो तर मूल होत नाही ही समस्या होती का? माझा सगळ्यांना प्रश्न होती का? किंवा फारशा प्रमाणात ती कुठे पाहायला मिळत होती का? पण असं अचानक ह्या 10 वर्षामध्ये काय घडलं की आज IT sector पासून प्रत्येक ठिकाणी ही समस्या निर्माण झाली. याची कारणं जर शोधायची असतील ना, जे धर्माला अंधश्रद्धा म्हणतात त्यांच्यासाठी हे उत्तर आहे, लक्षात घ्या. आता याचं कारण असं आहे, माझ्या सगळ्या बहिणींना मी मगाशी एक वाक्य बोललो, तुम्हाला एक प्रश्न विचारून जातो. आपल्याकडे जोडवं हे लग्नात घालतात, बरोबर? विवाह हा सोहळा नाही, संस्कार आहे. आता हे जोडवं लग्नाच्या 2 दिवस आधी घातलं चालतं का? लग्नाच्या 2 दिवसानंतर घातलं चालतं का? लग्नाच्या 2 तास आधी घातलं चालतं का? लग्न झाल्यानंतर 4 तासांनी घातलं चालतं का? हे लग्नाच्या दिवशी सप्तपदी होतानाच घातलं जातं. याचं कारण काय आहे? तर इथं जेवढी वयस्कर मंडळी आहेत, बाबा माझा तुम्हाला एक प्रश्न आहे. आपल्याकडे नळ भरले म्हणायचे, बरोबर? पण नळ भरल्यानंतर आपल्याकडं अंगठा दाबला जातो, तो तांब्यानं किंवा चांदीनं दाबला जातो, बरोबर? याचं कारण काय? तर मेडिकल सायन्स असं सांगतं, एक सायकोलॉजिस्ट म्हणून मी एक वाक्य तुम्हाला या ठिकाणी सांगतो की अंगठ्याचा थेट संबंध हा आपल्या किडनीशी, आणि आपल्याकडे जोडवं हे दुसऱ्या बोटात घातलं जातं. याचं कारण तुमच्या माझ्या घरातल्या आईच्या अंगठ्या शेजारचा बोटाचा थेट संबंध हा तिच्या गर्भाशयाशी आहे. आणि लग्नानंतर गर्भधारणेचं कार्य अत्यंत उत्तम व्हावं म्हणून चांदी ही उत्तम रक्तसुचालक आहे, म्हणून ते चांदीचंच घातलं जातं आणि त्या अंगठ्या शेजारच्या बोटातच घातलं जातं. पण आता आम्हाला लाखाचे पॅकेज आले, आता आम्ही डायमंड रिंग करंगळीत घालायला लागलो.
आम्ही आमचा धर्म विसरलो म्हणून खऱ्या अर्थाने या समस्या निर्माण झाल्यात. आता इथं पुन्हा माझ्या सगळ्या आजींना एक प्रश्न आहे, तुम्हाला सासरवास जास्त का तुमच्या सुनेला जास्त? तुम्हाला. पण तरीही तुम्ही कितीही सासरवास झाला कधी उलट फिरून बोलला नाही, बरोबर? पण आताच्या सुनेला जर काही बोललं गेलं तर ती लगेच रिॲक्ट झाल्याशिवाय राहत नाही किंवा ती उलट फिरून बोलल्याशिवाय राहत नाही. आता यामध्ये दोष त्या मुलीचा आहे का? जर बारकाईने विचार केला, जर खऱ्या अर्थानं सायकोलॉजिकल विचार केला, त्या मुलीची याच्यात 1% चूक नाही. याचं कारण असं आहे, त्यावेळेस तिची हायपेरिटी एवढी प्रचंड वाढते की त्यावेळेस ती काय बोलते याचं भान तिला राहत नाही. पण 10 मिनिटानंतर जेव्हा ती एकटं बसते तेव्हा तिला मनात कळून चुकलं असतं की असं आपण बोलायला नको होतं, पण त्यावेळेस तिचा संयम राहत नाही. याचं कारणही खऱ्या अर्थानं हिंदू धर्मात आहे. काय लक्षात घ्या, खऱ्या अर्थानं तुमच्या माझ्या आईला परमात्म्यानं मासिक चक्र नावाचा सगळ्यात मोठा आशीर्वाद दिला आणि या मासिक चक्रामध्ये शरीरातले हार्मोन्स जे वेगाने बदलतात त्याला नियंत्रित करण्याचा घटक जो कार्य करतो त्याचं नाव पिट्युटरी ग्लँड. तुम्ही नंतर गुगलवर चेक करून घ्या. जो लहान मेंदूपासून मोठ्या मेंदूपर्यंत प्रवाहित होत असतो आणि हा पिट्युटरी ग्लँड घटक सगळ्यात जास्त ज्यामध्ये आढळतो ते म्हणजे कुंकू. म्हणून आपल्याकडे कुंकू लावलं जातं. पण ज्या दिवसापासून कुंकू घरातून बाजूला पडलं आणि टिकली आली त्या दिवसापासून आपल्या घरातली मम्मी हुकली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पण हे धर्मातलं विज्ञान जोपर्यंत पुढच्या पिढ्यांपर्यंत पोहोचणार नाही, जोपर्यंत आम्ही समजून देणार नाही, तोपर्यंत आमच्या पुढच्या पिढ्या प्रगल्भतेनं पुढे जाणार नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे.